नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे सकाळच्या घाईमध्ये झटपट बनवून तयार होणारी पौष्टिक अशी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी पोह्यांची idli. तुम्ही इथं ही idli बघू शकता किती छान सॉफ्ट झालेली आहे आणि छान मस्त जाळीदार सुद्धा झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी ही idli बनवून तयार होते. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याची idli बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढे जाड पोहे घेतलेले आहेत. रेग्युलर आपण जे कांदे पोहे बनवण्यासाठी पोहे घेतो तेच इथे मी पोहे घेतलेले आहेत. आता मोठं मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी एवढा रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही कोणताही घेऊ शकता, जाड किंवा बारीक, कारण आपण मिक्सरलाच फिरवणार आहे त्यामुळे कोणताही रवा वापरला तरीही चालेल. आता सुरुवातीला हे कोरडे जिन्नस आपण मिक्सरला फिरवून घेऊया, कारण पोहे ओले केल्यानंतर ते व्यवस्थित बारीक होत नाही. तर इथं बघा मी पोहे आणि रवा मिक्सरला छान असा फिरवून घेतला. तर पोहे फक्त रवाळ होईपर्यंत आपल्याला मिक्सरला फिरवायचे आहे, खूप जास्त त्याचं पीठ वगैरे करण्याची आवश्यकता नाही आहे. तर रवा आणि पोहे छान असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी एवढं दही टाकून घेतलेलं आहे. दही जर चवीला आंबट असेल तर अर्धीच वाटी आपल्याला यामध्ये दही टाकायचं आहे. त्यानंतर एक वाटी एवढं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. गरजेनुसार आपल्याला इथं पाण्याचा वापर करायचा आहे. सध्या मी एक वाटी एवढंच पाणी घेतलेलं आहे. आता परत आपण हे मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया, म्हणजेच दही, पाणी आणि पोह्यांची ही जी पावडर आहे ती छान एकजीव होईल. अजूनसुद्धा हे बॅटर खूप जास्त घट्ट वाटत आहे, त्यामुळे परत मी यामध्ये एक वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. परत हे मिक्सरला एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर अगदीच खूप जास्तही बारीक मी इथे हे वाटलेलं नाही आहे. इडलीचं जसं बॅटर आपण रवाळ वाटतो त्याच पद्धतीने हे रवाळ बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर तयार करून घेतलेलं हे बॅटर आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे बॅटर तयार होईपर्यंत मी दोन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. अजूनसुद्धा हे बॅटर घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये परत थोडंसं पाणी टाकावं लागेल. तर बघा इथं मिक्सरच्या भांड्यामधून बॅटर काढल्यानंतर भरपूर असं बॅटर मिक्सरच्या भांड्याला चिकटलेलं आहे. तर आता यामध्येच मी अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलं आणि मिक्सरला थोडंसं फिरून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला जे बॅटर चिकटलेलं होतं ते पूर्णपणे निघून गेलेलं आहे आणि मिक्सरचं भांडंसुद्धा छान असं स्वच्छ होऊन जाते आणि बॅटरसुद्धा अजिबात वाया जात नाही. तर टोटल अडीच वाटी एवढ्या पाण्याचा इथं मी वापर केलेला आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंफार कमी जास्त लागू शकते. पोह्याच्या क्वालिटीवर किंवा रव्याच्या क्वालिटीवर पाण्याचं प्रमाण अवलंबून राहते. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि बॅटर छान एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इडलीच्या बॅटरप्रमाणेच आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे.
आता यावरती झाकण ठेवून हे बॅटर आपल्याला दहा मिनिटासाठी असंच मुरत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे मी चार हिरव्या मिरच्या आणि थोडासा कोथिंबीर घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून अगदी बारीक असा कापून घेतलेले आहेत. आता आपण इडलीच्या प्लेटला सुद्धा तेल लावून घेऊया. तर अगदी एक एक थेंब एवढं इडलीच्या साच्यामध्ये मी तेल टाकून घेतलं आणि सगळ्या प्लेट्सला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता इडलीच्या बॅटरमध्ये टाकण्यासाठी आपण छान खमंग अशी फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅसवरती तडका पॅन ठेवून घेतलेला आहे. यामध्ये पोहे खाण्याचे तीन चमचे एवढं मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा एवढं जिरेसुद्धा टाकायचे आहेत. तुम्ही ही idli प्लेन बनवू शकता. प्लेन idli बनवली तर अगदी छान मस्त पांढरी शुभ्र अशी ही idli बनवून तयार होते. तर बघा जिरे मोहरी छान तडतडलेली आहे. त्यानंतर थोडेसे पाच सहा काजू घेतलेले आहे. काजू टाकणे अगदी ऑप्शनल आहे. काजूचे मी एकाचे दोन असे तुकडे करून घेतलेले आहेत. सुद्धा छान असे फ्राय झालेले आहेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि या मिरच्या सुद्धा छान अशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त छान खमंग अशी आपली फोडणी बनून तयार झालेली आहे. तोपर्यंत इडलीचं बॅटर सुद्धा अगदी व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता या बॅटरमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि ही गरमागरम फोडणी बॅटरमध्ये टाकून छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही फोडणी बनून तयार झालेली आहे. इडलीच्या बॅटरमध्ये अशा पद्धतीची फोडणी टाकून घेतल्यामुळे आपल्याला इडलीसोबत चटणीची सुद्धा आवश्यकता पडत नाही. तर तुम्ही बघू शकता सगळी फोडणी मी टाकून घेतलेली आहे आणि छान अशी बॅटरमध्ये मिक्स करून सुद्धा घेतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये अगदी अर्धा चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे, कारण आपण आज झटपट अशी idli बनवत आहे. हे बॅटर अजिबात फर्मेंट वगैरे केलेलं नाही आहे. सोड्याऐवजी तुम्ही इनोसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता पोहे खाण्याचा बरोबर अर्धा चमचा एवढा सोडा मी या बॅटरमध्ये टाकून घेतला आणि अगदी चमचाभर पाणी या सोड्यावरती टाकून हा सोडा व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा टाकून घेतल्यानंतर बॅटर छान हलकं होते आणि व्यवस्थित असं फुलल्या जाते. idli छान मस्त जाळीदार अशी बनवून तयार होते. सोबतच मी गॅसवरती idli पात्रामध्ये पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर इडलीच्या ज्या प्लेट्सला आपण तेल लावून घेतलं होतं त्यामध्ये बॅटरसुद्धा भरून घेत आहे. आता idli पात्रामधील पाण्याला सुद्धा छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता या प्लेट्स आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि झाकण लावून दहा ते बारा मिनिटासाठी idli छान अशी शिजवून घ्यायची आहे. idli वाफवण्यासाठी वेळ थोडाफार कमी जास्त सुद्धा लागू शकतो. तर मला इथं बरोबर बारा मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे. चला तर बारा मिनिटानंतर आपण चेक करून बघूया.
तर तुम्ही बघू शकता idli जी आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि मस्त छान फुगलेली सुद्धा आहे. चला तर आता idli शिजली की नाही हे चेक करण्यासाठी मी इथं चाकू घेतलेला आहे. चाकू या इडलीमध्ये खोचून पाहायचा किंवा टूथपिकसुद्धा तुम्ही खोचून पाहू शकता. चाकू जो आहे तो अगदी क्लीन आलेला आहे, याचाच अर्थ idli जी आहे ती अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. चला आता ह्या इडलीच्या प्लेट्स idli पात्रामधून बाहेर काढून घेऊया. प्लेट पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. चला तर मी तुम्हाला यामधील idli काढून दाखवते. खूप छान अशी ही idli बनवून तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा ही idli देऊ शकता. अगदी छान मस्त पोटभरीचा नाश्ता आहे. रोज रोज कांदा पोहे किंवा उपमा शिरा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने नाश्त्यासाठी एकदा पोहे आणि रव्यापासून ही idli नक्की बनवून बघा. तर तुम्ही बघू शकता अगदी अलगद अशी ही idli निघत आहे आणि खूप छान मस्त जाळीदार अशी idli बनवून तयार झालेली आहे. इडलीसोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा ही idli नुसती खायला खूप छान लागते. या इडलीसोबत चटणीची सुद्धा आवश्यकता नाही आहे, इतकी छान ही idli बनवून तयार झालेली आहे. चवीला तर अप्रतिम अशी ही idli लागते. चला तर मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते की idli किती छान झालेली आहे. idli बघून तुमच्या लक्षात आलं असेल की idli किती छान जाळीदार झालेली आहे. एक idli मी तुम्हाला तोडून दाखवते, तर तुम्ही बघू शकता किती छान अगदी सॉफ्ट अशी ही idli बनलेली आहे. डाळ तांदूळाच्या इडलीपेक्षाही अगदी सॉफ्ट अशी ही idli बनवून तयार होते. मस्त मी इथं शेंगदाण्याच्या चटणीबरोबर ही idli सर्व केलेली आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा पोहा idli नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची माझी ही इन्स्टंट पोह्याची idli कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.